जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या झरे, तालुका आटपाडी येथील शाखेवर बुधवारी मध्यरात्री भीषण दरोडा पडल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या दरोड्यात दरोडेखोरांनी सुमारे 10 किलो सोने आणि 25 किलो चांदी असा कोट्यवधी रुपयांचा ऐवज लंपास केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. दरोडेखोरांनी बँकेच्या स्ट्रॉंग रूममधील तब्बल 22 लॉकर फोडल्याचे समोर आले आहे. झरे बस स्थानक परिसरात तुकाराम नाना पडळकर यांच्या मालकीच्या इमारतीत जिल्हा बँकेची ही शाखा भाड्याने सुरू आहे. मध्यरात्रीच्या सुमारास दरोडेखोरांनी बँकेच्या पूर्वेकडील बाजूची लोखंडी खिडकी कटरने कापून बँकेत प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे निष्क्रिय केले, सायरन व इंटरनेटच्या वायर कापल्या आणि सर्व हालचालींची नोंद असलेला डीव्हीआर ही सोबत घेऊन गेले. त्यामुळे पुरावे नष्ट करण्याचा नियोजनबद्ध प्रयत्न केल्याचे स्पष्ट होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 10 किलो सोने व 25 किलो चांदी हा केवळ प्राथमिक अंदाज असून बँकेतून किती रोख रक्कम चोरीला गेली आहे हे येत्या 2 दिवसात स्पष्ट होणार आहे. त्यामुळे चोरीच्या ऐवजाची एकूण व्याप्ती वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. लॉकरधारकांकडून ऐवजाची यादी प्राप्त झाल्यानंतरच सोन्या चांदीचा अंतिम आकडा व त्याची किंमत स्पष्ट होणार आहे. गुरुवारी सकाळी सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास बँक कर्मचारी नेहमीप्रमाणे कामावर आल्यानंतर दरोडा पडल्याचे उघडकीस आले. घटनेनंतर बघ्यांसह ठेवीदार आणि लॉकरधारकांनी बँकेबाहेर मोठी गर्दी केली होती. आयुष्यभराची पुंजी चोरीला गेल्याने ग्राहकांमध्ये तीव्र संताप आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जिल्हा बँकेच्या इतिहासातील, विशेषतः ग्रामीण भागातील हा सर्वात मोठा दरोडा असल्याची चर्चा घटनास्थळी होती. घटनेची माहिती मिळताच आटपाडी पोलीस, ठसेतज्ज्ञ, गुन्हे अन्वेषण शाखा आणि श्वान पथकाने घटनास्थळी धाव घेतली. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे तपास सुरू असून हा दरोडा अत्यंत नियोजनबद्ध असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. दरोडेखोरांना स्थानिकांची मदत मिळाल्याचा संशय व्यक्त केला जात असून त्या दिशेनेही तपास सुरू आहे. दरम्यान आमदार गोपीचंद पडळकर, बँकेचे संचालक तानाजीराव पाटील, पोलीस उपअधीक्षक कल्पना बारावकर आणि जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजी वाघ यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पोलीस निरीक्षक विनय बहिर आणि त्यांचे पथक रात्री उशिरापर्यंत पंचनामा करत होते. महत्त्वाची बाब म्हणजे या शाखेत सुमारे वर्षभरापूर्वी चोरीचा अयशस्वी प्रयत्न झाला होता. तरीही सुरक्षेतील त्रुटी कायम राहिल्या का, असा गंभीर प्रश्न या घटनेनंतर उपस्थित केला जात आहे. दरम्यान दरोड्यानंतरचा सर्वात वादग्रस्त मुद्दा म्हणजे लॉकरमधील ऐवजाची नुकसान भरपाई. बँक व्यवस्थापन आणि विमा कंपन्यांमधील तरतुदी अस्पष्ट असल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून त्यामुळे ग्राहक अधिकच हवालदिल झाले आहेत. ग्रामीण भागातील अनेक ग्राहकांकडे दागिन्यांच्या पावत्या किंवा नोंदी नसणे ही देखील मोठी अडचण ठरत आहे.
विशेष बाब म्हणजे कुरुंदवाडी येथील बिरोबा देवस्थानचे झरे शाखेत लॉकर असून भक्तांनी अर्पण केलेले सोने चांदीचे दानधर्मही या दरोड्यात चोरीला गेले आहे. त्यामुळे भाविकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी शाखा अधिकारी व कॅशियर हनुमंत धोंडीबा गळवे, वय 46, यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून फिर्यादीत 22 लॉकर फोडून सुमारे 9,30,000 रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याचा उल्लेख आहे. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार चोरीच्या ऐवजाची वास्तविक व्याप्ती यापेक्षा खूप मोठी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून जिल्हा बँकेच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पोलीस तपासातून या दरोड्याचा पर्दाफाश कधी होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या घटनेच्या अधिक अपडेटसाठी पाहत रहा जनहित टीव्ही न्यूज.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.